मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन स्टडी रूममध्ये बसलेला असतो. त्याच्या हातात जे पुस्तक असतं ते सुद्धा लाल रंगाचं असतं. तो म्हणतो, मिसेस सायलींनी यालासुद्धा कवर लाल रंगाचाच घातला आहे, काय करावं यांचं काय माहीत. तेवढ्यातच सायली तेथे येते आणि विचारते, हेच पुस्तक हवं होतं ना सर तुम्हाला? अर्जुन म्हणतो, हो, मला हेच पुस्तक हवं होतं. त्यावेळी तुम्ही यालासुद्धा लाल कवर घातला का, असं तो तिला पुन्हा विचारतो. ती हसते आणि म्हणते, नाही सर, याला अगोदरपासून होता तो कवर. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे. मग आता ती तेथून जायला निघते, पण अचानक थांबते आणि म्हणते, खरं तर मला इथे थांबायचं आहे, परंतु अर्जुन सरांनी स्वतःहून इथे म्हणायला पाहिजे ना की तू थांब म्हणून. ती विचार करत असते. ते आता ती स्वतःच अर्जुनला म्हणते, सर अहो माझी स्वयंपाकघरातील सर्व कामं झाली आहे, मग मी इथे थांबून तरी काय करणार ना. तिला वाटतं असं म्हटल्यावर अर्जुन मला थांबवेल, पण अर्जुन तिला काहीच बोलत नाही. सायली आता हळूहळूच पुढे चाललेली असते. तेव्हा तिला सारखं मनातून असं वाटत असतं की अर्जुनने मला थांबवावं. पुढे गेल्यानंतर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, तुमचं काम झालंय ना किचनमधलं, मग तुम्ही थांबा इथे. सायलीला खूपच आनंद होतो. ती अर्जुनच्या पायाजवळ बसते. आता अर्जुन देखील तिच्याकडे पाहतो आणि तिच्याजवळ बसतो. तो म्हणतो, आपल्या केसवरच मला डिस्कस करायचंय. त्यानंतर अर्जुन म्हणतो, महिपतला कोणत्या ना कोणत्या कारणाने आता शिक्षा झाली आहे, परंतु आपला फोकस आता विलासचा खून नक्की कुणी केला यावर आहे. कारण तन्वी कोर्टात म्हणाली की विलासचा खून हा मधुभाऊंनी केलाय. त्यावेळी सायली म्हणते, पण हे साफ खोटं आहे. अर्जुन म्हणतो, आपण खोटं ठरवून काय उपयोग, आपल्याकडे तसे भक्कम पुरावे हवेत ना. सायली म्हणते, हो ते तर आहेच. दुसरीकडे प्रिया आता खूपच चिडलेली असते. त्यावेळी आता ती रूममधील सर्व वस्तू अस्ताव्यस्त करते. ती म्हणते की नागराज, मी तुला असं सोडणार नाही आहे. अरे किल्लेदारच्या प्रॉपर्टीच्या पेपरवर तू सह्या घेतल्या असतील, ती प्रॉपर्टी माझी आहे आणि माझीच राहणार. सह्या घेऊन तुझा उपयोग नाही, कारण तू कितीही सह्या घेतल्या तरीही ती प्रॉपर्टी माझी म्हणजे माझीच राहणार. या घरातून आता तुला मी कसं हकलवते ना ते बघस तू नागराज, तर मला नीट प्लॅन करायला हवा, असं म्हणून प्रिया भयंकर चिडलेली असते. नागराजला या घरातून कसं हकलवून द्यायचा याचा प्रिया प्लॅन करते आणि मग हसते. तिकडे साक्षीला इन्व्हेस्टरचा फोन आलेला असतो. 2 दिवसात त्याने पैसे रिटर्न मागितलेले असतात. त्यामुळे साक्षी आता म्हणते की अहो तुमचा आमच्यावर विश्वास नाही आहे का? 2 दिवसात मी एवढी मोठी अमाऊंट कशी उभी करणार, तुम्हीच सांगा बरं. माझे अण्णा पण इथे नाही येत आता सध्या. तेव्हा ते इन्व्हेस्टर तिच्या मागेच लागतात की 2 दिवसात पैसे हवेत म्हणजे हवेत, असं म्हणून आता ते पटकन फोन ठेवतात. तर ही इकडून हॅलो हॅलोच करत असते. तेवढ्यातच चैतन्य तेथे येतो आणि विचारतो, काय झालं साक्षी? ती म्हणते, काहीही झालं तरी तू काय करणार आहेस? तू फक्त सिंपती देणार, बाकी काय? असं म्हणून ती त्याच्यावरच भडकते. तेव्हा चैतन्य आपला शांत राहतो आणि तेथेच बसतो. मग साक्षीचा राग शांत होतो, ती त्याच्याजवळ बसते. तेव्हा ती त्याला म्हणते, I am sorry चैतन्य, एवढ्या कमी वेळामध्ये इतक्या काही गोष्टी घडतायत ना की मला काही कळतच नाही काय करावं, मला नाही हँडल करता येत, पण तूच माझा सपोर्ट आहे असं मला वाटतं. पुढे तो शांतपणेच विचारतो, काय झालं साक्षी, आता सांग. ती म्हणते, अरे आता अण्णा जेलमध्ये गेले तेव्हा सर्वांना वाटतं की मी सुद्धा फ्रॉड आहे, म्हणून सर्व फायनान्सर त्यांचे पैसे रिटर्न मागतायत, मी एकटी कसं फेस करू सांग बरं. तेव्हा तो विचारतो, कसं फेस करायचं म्हणजे मी आहे ना तुझ्यासोबत, काहीही झालं तरी मी आहे, सर्व जगाला मी पटवून देऊ साक्षीचे अण्णा हे फ्रॉड आहेत परंतु साक्षी नाही. तेव्हा ती त्याला thank you असं म्हणते. इकडे सायली रूममध्ये असते. तिने जे लाल रंगाचे पडदे वगैरे असतात ते सर्व काही काढून ठेवलेलं असतं. अर्जुन तितक्यात तेथे येतो आणि म्हणतो, काय हो मिसेस सायली, ते पडदे वगैरे छान दिसत होते, का काढलं उगीच? ती आता काहीच बोलत नाही. नंतर मग ती म्हणते, अहो ऐका ना, तेवढं ब्लँकेट आहे ना ते द्या ना माझ्याकडे. अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. त्यावेळी हा तो म्हणतो की इथे आपल्याशिवाय दुसरं कुणीही नाही आहे, मला अहो नाही म्हणालात ना तरीही चालेल का, कुणी आहे बाहेर? अर्जुन आता पाहण्यासाठी जातो तेव्हा सायली म्हणते, अहो कुणीच नाही आहे. मग आता अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो आणि तिच्याकडे ब्लँकेट देतो. आता अर्जुन मनातल्या मनात विचार करतो, इथे कुणीही नसताना सायलीने मला अहो ही हाक मारली, किती छान वाटलं ऐकून. तर सायली देखील म्हणते, मला मनापासून वाटलं तुम्हाला अहो म्हणावं, असं म्हणून ती त्याच्याकडे पाहतच राहते. इकडे कल्पना ही प्रतापची वाट पाहत असते. खूप वेळ होऊन देखील तो आलेला नसतो. विमल विचारते, नक्की काय झालंय? ती म्हणते, त्यांची मीटिंग आहे ना, अजून अर्धा तास मी त्यांची वाट पाहते, मगच त्यांना कॉल करते. ती सारखी बाहेर पाहत असते. ते पाहून सायली म्हणते, आई येतील बाबा, तुम्ही काळजी करू नका, पण उद्या मटकीची उसळ करू का म्हणजे भिजत घालायला, तेव्हा चालेन असं कल्पना म्हणते. तेवढ्यातच आता प्रताप देखील तेथे येतो. तेव्हा तो खूप थकलेला असतो. कल्पना पटकन त्याला पाणी देते आणि काळजीनेच त्याला विचारते, आज खूप काम होतं ना तुम्हाला? तो म्हणतो की हो. ती म्हणते, तुम्ही पटकन फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी जेवायला वाढते. तेव्हा प्रताप म्हणतो, मला जेवायचं नाही, नाहीतर मला ॲसिडिटी होईल, असं म्हणून तो आता तिथून चाललेला असतो. तेव्हा कल्पना आता त्याचा हात पकडते आणि म्हणते, अहो थांबा ना, तुम्ही थंड दूध तरी घेऊन जा. तेव्हा सायली आता त्या दोघांकडे पाहतच राहते आणि गालातल्या गालात हसते, कारण कल्पना ही प्रतापला खूप गोड असं स्वरामध्ये अहो असं म्हणालेली असते. मग नंतर आता कल्पना प्रतापसाठी दूध घेऊन येते. तेव्हा तो म्हणतो की माझा थकवा पळाला आता. त्यावेळी ती म्हणते, असा कसा पळाला अचानक? तेव्हा तो म्हणतो, तू मधाळ स्वरामध्ये अगदी अहो हाक मारली ना म्हणून. जेव्हा जेव्हा तू असं गोड शब्दामध्ये अहो बोलतेस ना तेव्हा खरं तर माझा थकवा जातो, असं म्हणून तो लग्नानंतरची आठवण सांगतो की पूर्ण आई आणि बाबा असताना तू नकळतपणे मला ऑफिसला दारापर्यंत सोडायला यायचीस आणि अहो बाय जेव्हा तू मला म्हणायचीस तेव्हा खरंच खूप छान वाटायचं मला. आणि जेव्हा जेव्हा आत्ताही तू मला अहो म्हणतेस ना तेव्हा तेव्हा असं वाटतं आपलं आत्ताच नवीन लग्न झालंय. ही कल्पना आता खूप लाजत असते. ती म्हणते, अहो मागे सायली आणि विमल आहेत, तुम्ही असं का बोलताय? त्यावेळी प्रताप म्हणतो, मग त्यात काय झालं, मी माझ्या बायकोची स्तुती करतोय आणि प्रत्येक बायकोने आपल्या नवऱ्याला अहो अशी मधाळ हाक मारायलाच हवी, कारण त्यालाही मग बरं वाटतं. इकडे सायली आता त्या दोघांकडे पाहतच राहते. दुसऱ्या दिवशी सायली आता अर्जुनची ऑफिसमध्ये जाण्यासाठी बॅग व्यवस्थित भरून ठेवते. त्याचवेळी आता आठवत असतं, मी अर्जुनला केव्हा केव्हा अहो असं म्हणाले होते. ती आता ते सर्व काही क्षण आठवून गालातल्या गालात हसत असते. तर ती आता अर्जुनच्या फोटोकडे पाहते आणि त्याला अहो असं म्हणते. तरच अर्जुन आंघोळ करून बाहेर येतो आणि सायलीला विचारतो, मला कॉफी मिळेल ना? तेव्हा अर्जुन येता सायली आता खूप घाबरते आणि मुद्दामच फुलदाणीला हात लावते. तेव्हा तो विचारतो, कॉफी मिळेल ना? तेव्हा ती म्हणते, हो सर, घ्या की कॉफी. तर आता तिला अर्जुनला सारखं अहो म्हणायचं असतं, पण ती त्याची प्रॅक्टिस करत असते. तिच्या तोंडातून तो शब्द फुटतच नसतो. अर्जुन आता जिथे कपाटाजवळ जाईल तिथे ती त्याच्या पाठीमागे जात असते आणि अहो अहो म्हणण्याचा प्रयत्न करते. तिच्या तोंडून अहो हा शब्द येतच नाही, कारण ती खूप घाबरलेली पण असते. अर्जुन आता विचारतो, काय झाले काय मिसेस सायली तुम्हाला? अहो सकाळपासून नाही बडबड नाही काही काही गडबड घोटाळासुद्धा केला नाही, एवढ्या शांत शांत आज मलाही काही अजून बोलल्या नाही. त्यावेळी सायली म्हणते, काहीच नाही सर, असं म्हणून ती पुन्हा अहो म्हणण्याचा प्रयत्न करते, पण तिला ते काही जमत नाही. मग आता ती दाराजवळ जाते, दार उघडते आणि बाय सर असं म्हणते. अर्जुन देखील आता तिला बाय असं म्हणतो. मनातल्या मनात विचार करतो, मिसेस सायलींना झाले तरी काय, आज अशा वेगळ्याच का वागतायत? इकडे सायली आता किचनमध्ये असते तेव्हा ती अर्जुनचा डबा भरते आणि मनातल्या मनात विचार करत असते, आता मुद्दाम यांना बाहेर जाण्यापर्यंत मी डबाच देत नाही, म्हणजे यांना अहो मला म्हणता येईल, अहो डबा विसरला असं तरी सांगता येईल. त्यावेळी आता ती तोच प्लॅन करते. इकडे कल्पना आणि विमल मात्र त्याची यादी करत असतात. ती सारखी आता तिथे जिन्याकडे पाहत असते, अर्जुन कधी एकदा खोलीतून बाहेर येतो. पण आता काही वेळानंतर अर्जुन हा खाली येतो. आता तो म्हणतो, बायको पटकन डबा दे. तेव्हा ती आता म्हणते की माझा प्लॅन फेल होईल या विचाराने ती इकडे तिकडे मुद्दामच डबा शोधू लागते. ते डबा कुठे मी ठेवलाय ते कळतच नाही, आता सापडतच नाही येतो. विमल लगेच तिच्या मदतीला जाते आणि इकडे तिकडे डबा शोधू लागते. तर तेथे किचनवरच डबा तिने ठेवलेला असतो. वेळी विमल म्हणते, हे काय सायलीताई, इथेच डबा आहे. सायलीचा हा प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे तिला खूप वाईट वाटतं.
ती पटकन अर्जुनला आता डबा देते. तिला अहो त्याला म्हणायचंच असतं. अर्जुन सर्वांचा निरोप घेऊन ऑफिसमध्ये जायला निघतो. आता सायलीला समजतं की त्याची किल्ली इथेच राहिली आहे, म्हणून ती म्हणते आता किल्ली देण्याच्या निमित्ताने तरी मला त्यांना अहो किल्ली घ्या, तुमची किल्ली विसरली असं सांगता येईल. पण आता सायली किल्लीला हात लावणार तेवढ्यातच अर्जुन तेथे येतो आणि ती किल्ली घेतो. सायलीला आता खूप वाईट वाटतं, तिचा चेहराच पडतो. मग आता कल्पना त्याला बाय म्हणते. खरं तर सायलीला बाय म्हणायचं असतं. ती आता कल्पनाकडे पाहतच राहते. मग अर्जुन जात असताना ती त्याच्या पाठीमागे जाते. अर्जुन पुढे चाललेला असताना सायली दरवाजाच्या बाहेर येते आणि खूप वेळ त्याच्याकडे पाहते, गालातल्या गालात हसते आणि अहो अशी हाक देते. तेव्हा अर्जुन नकळतपणे सायलीकडे पाहतो. त्याला आता खूपच आनंद झालेला असतो. तर आता दोघेही एकमेकांकडे खूप वेळ पाहत असतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायली मिळून प्रियाविरोधात प्लॅन करून तिला तिच्याच जाळ्यामध्ये अडकवणार आहे आणि आश्रमामध्ये नक्की काय घडलं होतं याचा पुरावा ते शोधणार आहेत. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.